हॅलो कदम. श्रद्धा सबुरी मित्र मंडळ देवरुखवासी यांच्या वतीने आयोजित साई चरित्र अखंड हे चक्री भजन आम्ही थोड्याच वेळात सुरुवात करत आहोत, अर्थात भजन संध्या. मंडळी, प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी ही सगळी मंडळी सन्मान्य मुन्ना थोर थरवळ, राजन मापुसकर, पिंट्या तांदळे, नरेंद्र बेर्डे, राजू बेर्डे, राजू लबदे, बब्या रेडीज, दादू शेटे, प्रदीप जठार, शेखर नलावडे, नर भाऊजी, प्रदीप शेटे, दीपक कान्हेरे आणि सगळी मित्रमंडळी, जवळजवळ पस्तीस ते चाळीस मंडळी मुंबईहून जवळजवळ साडेतीनशे किलोमीटरचा प्रवास करत अर्थातच पायी दिंडीनं शिर्डीमध्ये प्रस्थापित होत असतात. खरोखरच या सर्वांचं भाग्य आम्हा या देवरुखवासियांना लाभतंय, कारण असं म्हणतात की साईबाबांनी बोलावल्याशिवाय शिर्डीत जाणं होत नाही. याचे अत्यंत प्रत्येक प्रत्येक मंडळीला आलेले संत महात्मे जितकं थोर आहे ना मंडळी, की देवापर्यंत पोहोचण्यासाठी देखील कोणीतरी मध्यस्थी लागतो, त्याला पंढरपुरात बडवा म्हणतात. पण त्या विठ्ठलापर्यंत जाण्यासाठी इथं इथंपासून अगदी माझ्या ह्या देवरुख पासून ते पंढरपूर यात्रे यात्रेमध्ये सहभागी होणारे आषाढी कार्तिकीला जाणारी बरीचशी मंडळी आपण बघतो. परंतु दत्तचरित्रातील अर्थातच दत्त अवतार असलेले प्रत्यक्षात साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी आपली ही सगळी मित्रमंडळी, त्यांचे पाय शिर्डीस लागतात आणि त्यांचे ते पाय पुन्हा एकदा जेव्हा देवरुखात लागतात तेव्हा देवरुख भूमी निश्चितच प्रसन्न पावते. आई सोळजाईच्या कृपेने आजचा हा भजन संध्या कार्यक्रम आपणासमोर या अखंड चक्री पारायण म्हणून आम्हाला आम्हाला अर्थात आम्ही सगळे गजानन प्रासादिक भजन मंडळ काटवली सुतारवाडी आम्ही सगळे नांदळजकर बंधू आम्हाला ही सुसंधी या श्रद्धा सबुरी मित्र मंडळ देवरुखवासियांनी दिली, त्याबद्दल मी या मंडळाचा शतशः ऋणी आहे. आणि हे सेवा करण्याची म्हणजेच फुल ना फुलाचे पाके म्हणून या मंडळाच्या वतीने सेवा करण्याची सुसंधी दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा जो काही गाण्यांचा अर्थातच साई भजनांचा हा छोटासा कार्यक्रम, जे मनातील इच्छा असते ना, म्हणतात की कित्येक वर्ष आम्हा सगळ्यांची इच्छा होती की फक्त ज्याप्रमाणे भजन मंडळामध्ये आम्ही जरी नावलौकिकास आलो असलो तरी साईबाबांची जसं साई इच्छा भजन मंडळ मुंबईमध्ये प्रसिद्ध आहे तसं एखादं भजन मंडळ फक्त साईबाबांची गीतं गाण्याचे भाग्य आम्हाला मिळावं अशी इच्छा होती. आणि अशा या सत्प्रसंगी चांगल्या प्रसंगी आम्हाला ही संधी या ठिकाणी उपलब्ध झाली, त्या संधीचं निश्चितच आम्ही सोनं करू. सुरुवात करतो या साई भजनांना. धन्यवाद. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणरायाच्या सुमनाने स्तवनाने होत असते आणि तसेच गणरायाच्या या स्तुतीपर गीताने आम्ही या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत.
हॅलो. आला तू भक्त जना, गौरी पुत्र देवा तू दया घना. प्रथमा हे वंदन तुला हे मोरया, श्री गजानना. प्रथमा हे वंदन तुला, हे मोरया श्री गजानना. उद्धरायाला तू भक्त जना, गौरी पुत्र देवा तू दया घना. प्रथमा वंदन तुला हे मोरया श्री गजानना. प्रथमा वंदन तुला हे मोरया श्री गजानना. या विश्वाचा देवा भाग्य विधाता, गजवदना तू देवा खरा आमचा दाता. गजवदना तू देवा खरा आमचा दाता. गजवदना तू देवा खरा आमचा हो या विश्वाचा देवा भाग्य विधाता, गजवदना तू देवा खरा आमचा दाता.
श्री गजानना हो देवांचा देव तू ठरला महान, प्रथम पूजेचा देवा तुलाच मान, प्रथम पूजेचा देवा तुलाच मान, प्रथम पूजेचा देवा तुलाच मान. हो देवांचा देव तू ठरला महान, प्रथम पूजेचा देवा तुलाच मान, प्रथम पूजेचा देवा तुलाच मान. कवी संदीपाला कवी संदीपाला जडला तुझा चंदना, कवी संदीपाला जडला तुझा चंदना. प्रथमा वंदन तुला हे मोरया, श्री गजानना. प्रथमा वंदन तुला हे मोरया, श्री गजानना. उद्धरायाला तू भक्तजना, गौरीपुत्र देवा तू दयाघना. प्रथमा वंदन तुला हे मोरया, श्री गजानना. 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 प्रथमा वंदन तुला हे मोरया, श्री गजानना.